तर मंडळी, खूप वर्षांपूर्वी एक मूवी आली होती जिथं एक रोबोट आणि एक महिला यांच्यामध्ये प्रेम संबंध आपण बघू शकत होतो. तर असं काही झालं तर नव्हतं, पण ती मूवी होती. पण त्याच टाईपच्या आणि त्याच रिलेशनला एक आधार देणारा गेम म्हणजे Detroit Become Human. इथं पण एक अँड्रॉइड आणि एक माणूस, म्हणजे अँड्रॉइड आणि माणसामध्ये एक वेगळंच नातं या गेममध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपले ह्युमन्स आता खूप जास्त ॲडव्हान्स झालेले आहेत आणि ते मोठे मोठे AIचे रोबोट्स बनवतात आणि ते आपल्या सोयीनुसार वापरत असतात. म्हणजे त्यांचे नवीन नवीन स्टोर्स आहेत. एक कंपनी आहे जे अँड्रॉइडचे रोबोट्स, AI robots बनवते, प्रोड्यूस करते आणि आपल्यासारखे ह्युमन ते विकत घेतात आणि त्यांच्यासाठी ज्या कामासाठी त्यांना ते हे ह्युमन्स लागतात त्या कामासाठी ते यूज करतात. मोस्ट बेसिकली म्हणजे आपण घरकामासाठी एक घेऊ शकतो, घर कामवाली बाई, वॉचमॅन किंवा आपला बॉडीगार्ड किंवा पेंटर, एक नर्स म्हणून कशासाठीही आपण AIचा एक ह्युमन म्हणजे अँड्रॉइड रोबोट विकत घेऊ शकतो आणि तो आपल्या मदतीला आपल्या घरात ठेवू शकतो लायसन्स म्हणून. तर या टाईपचा गेम आहे आणि ह्या गेममध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे अँड्रॉइडची एक अशी कथा की ते लोक जेव्हा स्वतःसाठी फील करू शकतात, स्वतःसाठी जेव्हा फील करायला लागतात.
You look tired today. I hope you're doing okay.
जसं आपण रोबो पिक्चरमध्ये बघितलं होतं की रजनीकांत ऐश्वर्याच्या प्रेमात पडतो, बट ऐश्वर्याच्या प्रेमात पडण्याला काय प्रॉब्लेम आहे भाई, ते ऐश्वर्या राय. बट तशा टाईपचे जेव्हा हे रोबोट्स आपल्यासाठी विचार करायला लागतात, आपल्यासाठी फील करायला लागतात, तेव्हा काय होतं, हा प्रवास आपल्याला या गेममध्ये बघायला भेटणार आहे. तर सुरू करूया आजचा एक नवीन ॲडव्हेंचर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Let's go आणि सुरू करूया डिट्रॉइट बिकम ह्युमनची एक नवीन सिरीज. ठीक आहे, चलो. 15 ऑगस्ट 2038. आपण खूप वर्षांनंतर, म्हणजे जवळजवळ 12 वर्षानंतर, 2026 चालू आहे आणि 12 वर्षानंतर ही अँड्रॉइडची दुनिया आपल्याला बघायला भेटणार आहे. हा आपला पहिला अँड्रॉइड असणार आहे ज्याचं नाव आहे Connor. आणि नक्की लक्षात ठेवा, अँड्रॉइड आणि ह्युमनमध्ये एकच फरक आहे या गेममध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की त्यांच्या इथं सिस्टमचा एक हे असतो, काय बोलतात, पॉवर पॉईंट, सॉकेट पॉईंट जसं असेल ते, त्याच्यामुळे ते अँड्रॉइड म्हणून त्यांना आपण ओळखू शकतो. चला, अँड्रॉइड RK800 याचं नाव Connor आहे, जो आपल्याला हळूहळू या गेममध्ये समजणार आहे. तो आता आला एका मिशनवर, बघूया काय आहे. ओके, आपल्याला हे फोटो आहे आणि तो फोटो ॲनालाइज पण करू शकतो. मग त्या फोटोमध्ये कोण कोण आहे आणि त्या फक्त फोटोवरनं त्यांना पूर्ण त्याच्या कुटुंबाची माहिती आपल्याला भेटून जाते. एवढे ॲडव्हान्स हे लोक रोबोट आहेत. ठीक आहे, आता त्याला समजलं हा घर कोणाचा आणि इथं काय आहे ते. वेट वेट वेट, इथं काहीतरी पडलंय. अच्छा, मासा पडलाय. माशाचा आपण स्कॅन केला, ड्वार्फ म्हणून त्या माशाचं नाव आहे आणि तो कुठे आहे? अरे उचल ना भाऊ त्याला, पण त्याला आपण उचललं नाही. किती आहे? okay,
Please, please, you gotta save my little girl.
Wait.
ओ हो हो हो, हिची मुलगी मुसीबत, हिची
You're sending
All right now.
मुलगी प्रॉब्लेममध्ये आहे,
You can't do that.
But ती रोबोटला बघून घाबरले.
Why aren't you sending a real person?
ठीक आहे, तिची म्हणणं आहे माझ्या मुलीला वाचवलं कोणतं रिअल पर्सन का नाही पाठवत, रोबोट का पाठवलं? म्हणजे असं काय इश्यू झालं हे आता आपल्याला बघायचं आहे. आणि इथं पूर्ण सगळे सैनिक वगैरे, सगळे पोलीसवाले एकदम फुल हत्यारबंद पोलीसवाले आहेत आणि काय नक्की प्रॉब्लेम आहे ते आपल्याला बघावं लागेल. Talk to the captain. चला पहिले कॅप्टनला शोधायचं आणि त्याच्याशी बोलायचं. इथं दिसतात कॅप्टन इन्चार्ज आहे, बघूया तो काय बोलतोय.
Captain Allen, my name is Connor. I'm the android sent by CyberLife.
Okay, याचं नाव Connor आहे आणि सायबर लाईफ म्हणून कंपनी आहे, त्यांनी हा अँड्रॉइड पाठवलेला आहे.
It's firing at everything that moves. It already shot down two of my men. We could easily get it, but they're on the edge of the balcony. If it falls, she falls.
Okay भाई, तो एक जण आहे, अँड्रॉइडच आहे, तो ह्या परिवाराच्या मुलीला घेऊन बसलाय. तर एक मिनिट आपण हे करू, त्याचं नाव काय, त्याचं नाव विचारू.
Do you know its name?
I haven't got a clue. Does it matter?
I need information to determine the best approach.
Okay, नाव तर त्याला माहिती नाही, ॲटलिस्ट त्याचा बिहेवियर काय ते बघूया आपण.
Do you know if it's been behaving strangely before this?
Listen, saving that kid is all that matters. So either you deal with this fucking android now, or I'll take care of it.
भाई कॅप्टन भडकलाय. ठीक आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस 48% आहे. तर मॅटर ऑफ फॅक्ट असं आहे की ह्या घरातले जे जसं आपण तो फोटो स्कॅन केला तिथं आपल्याला समजलं हे घरात तिघंजणं राहतात आणि एक त्यांचा अँड्रॉइड आहे. त्या अँड्रॉइडनी त्या मुलीला किडनॅप केलं आणि म्हणजे आपल्या टेरिसच्या एजवर आहे ते लोक, तिला घेऊन तो तिथं उभा आहे. आता आपल्याला त्या डेव्हियनचं नाव माहिती नाही आहे आणि त्याचा बिहेवियर पण माहिती नाही, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आता ॲनालाइज करायला लागतील आणि मग तसं आपण अप्रोच घेऊन त्याला ट्राय करणार आहे की त्याच्याकडनं तिला वाचवायचं कसं, तेव्हा आपण हा डिसिजन घेणार आहे. तर आपल्याला आजूबाजूच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ॲनालाइज करायला लागतील, पूर्ण घरात काय सिच्युएशन झाली आहे ती बघून घ्यायला लागेल आणि मग तशा टाईपचा आपण अप्रोच सिलेक्ट करणार आहे. ठीक आहे, चला इथं बघूया. ओके, ही गन आहे, 3.355चा ॲम्युनेशनवाली गन आहे. ओके, आणि ती इकडनं मिसिंग आहे. MS 853 black horn गनचं नाव आहे. ओके, तर आता आपण ॲनालाइज करून आपण हे पण बघू शकतो की इथं नक्की ह्या सीनला नक्की काय झालं होतं ते. ठीक आहे, तर त्यांनी ती बॅग उचलली. ओके ठीक आहे, तर त्यांनी काय केलं होतं नक्की बघा. आता आपण ती बॅग ॲनालाइज केली, त्याच्यानंतर आपण बघतोय की डेव्हिडने ती बॅग घेतली आणि त्यामधून ती गन काढली.
ठीक आहे, एवढं आपल्याला समजलं आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस 50% पर्यंत पोहोचलेली आहे. अजून आपल्याला आजूबाजूला जसं असेल तसं बघायला लागेल. याच्याने आपण इकडे तिकडे बघू शकतो की आपल्याला कुठे अजून क्लू भेटतील का. ठीक आहे, बाथरूममध्ये पण एक क्लू आहे आणि इथं पण एक क्लू आहे. इथं काहीतरी बॉडी आहे. ओ शिट, इथं कोणाला तरी मारून टाकलेलं आहे
All units hold positions. The negotiator's going in.
आणि याला 2 शॉट्स मारलेले आहेत भाई. ॲनालाइज करूया पहिले याला कोण आहे, नक्की समजेल आपल्याला. Synchronization done. Okay, Philips Johns म्हणून याचं नाव आहे. I think हा तोच आहे ज्याचा हा घर आहे. ठीक आहे, या घराचा मालक आहे जो फ्रेममध्ये तो माणूस होता तो. आणि त्याच्या बुलेट त्याच्या लंग्समध्ये घुसलेली आहे. एक छातीत गोळी मारलेली आहे आणि I think दुसरी किडनीत मारलेली आहे. ओके, एक छातीत आणि एक किडनीत मारलेली आहे, 2 गोळ्या मारलेल्या आहेत आणि तिथेच त्याची डेथ झालेली आहे. ओके, तिसरी गोळी मारली भाई, लगातार 3 शॉट्स मारलेले आहेत त्याला. तर एक सीन बघूया नक्की काय झालं असेल तिथं. ठीक आहे, हा आपला रिव्हर्समध्ये दिसतोय आणि हा स्टार्टिंगचा आहे. ठीक आहे, फादर्स म्हणजे जो माणूस होता त्याच्या हातात टॅब होता. ठीक आहे, तो टॅब घेऊन बसला होता. त्याच्यानंतर तो डेव्हियन मागून जो गन घेऊन आला, मगाशी आपण बघितलं होतं त्यांनी त्या बॉक्समधून गन काढली, गन घेतली आणि त्याला वॉर्न दिला आणि त्याच्यावर डायरेक्टली 3 शॉट्स फायर केले. हवेतल्या हवेत 3 शॉट फायर केले आणि तो तिथंच मेला बाई. ठीक आहे, आता आपल्याला दुसरा काहीतरी बघायला लागेल. तर डेव्हियनकडे गन आहे, त्याने ऑलरेडी 3 शॉट्स फायर केलेले आहेत आणि आपल्याला आता त्याला शोधावं लागेल भाई नक्की कोण आहे तो. पहिली गोष्ट म्हणजे तो नक्की काय आहे ते बघावं लागेल. अच्छा, एक मॅगझिन आहे जिथे नवीन नवीन अँड्रॉइड जे अपग्रेड नवीन मार्केटमध्ये आले आहेत त्यांच्याबद्दल आहे. आणि ओ शिट भाई, त्यांनी परत एकदा गोळी मारली.
Shit! Cover me while I patch a man down.
आपण एक मॅन डाऊन इथंच आहे.
Man down, requesting immediate evac.
हा एक ऑफिसर आहे जो I think त्यांना वाचवायला गेला असेल. Let's see याला काय झालं होतं. First synchronization, gunshot, lead symptoms, antimony sulphide, only 1 shot. याच्या हातात गन होती पण I think त्याला मारता आली नाही आहे. डिझीज PO डेकेंड अँथनी म्हणून त्याचं नाव आहे. याच्या पण डायरेक्ट हार्टमध्ये गोळी मारलेली आहे. Let's see, बघू याचा काय झालं आहे तसं. ओके, ते होस्टेस म्हणजे ती छोटी पोरगी त्याच्या जवळ होती जेव्हा त्यांनी त्याला गोळी मारली होती. Cap shot the deviant. अच्छा, कॅप्टन म्हणजे आपल्या पोलीसवाल्याने पण डेव्हियंटला एक गोळी मारलेली आहे भाई.
आणि तिकडे गन पडलेली आहे. ओके, आता आपण बघू शकतो की नक्की काय झालेलं आहे. रिव्हर्समध्ये लक्षात घ्या, रिव्हर्समध्ये मी सांगतो, गन टेबलच्या खाली आहे. जसं आपण पुढे जाऊ फटाफटमध्ये काम होऊन जाईल. ठीक आहे, कॅप्टननी बघितलंय डेव्हियंटच्या हातात मुलगी आहे आणि तो तिला घेऊन बाल्कनीकडे चाललाय, टेरिसकडे चाललाय. कॅप्टन त्याच्या मागे जातो, डेव्हियंट त्याला अडवायचा प्रयत्न करतो. तर कॅप्टन पहिले डेव्हियंटला एक गोळी मारतो. ठीक आहे, त्या मुलीला वाचवण्यासाठी कॅप्टन त्याला गोळी मारतो आणि मग डेव्हियंट त्याच्या छातीत डायरेक्ट गोळी मारतो भाई, हार्टमध्ये त्याची पहिली गोळी मारतो आणि कॅप्टन तिथंच पडतो भाई. आणि जी गन आहे ती टेबलच्या खाली जाते. ठीक आहे, आता आपल्याला कळलंय नक्की सिच्युएशन किती क्रिटिकल आहे भाई. तर आपण पाहिजे तर ती गन पण उचलू शकतो I think. Okay
Okay?
ठीक आहे, आपण गन आपल्याकडे ठेवू. काय माहिती भाई, डेव्हियंटच्या हातात गन आहे, तो काहीही करू शकतो भाई. प्रोबॅबिलिटी 60% आहे. आजूबाजूला अजून क्लू भेटू शकतात, पण आपण directly जाऊ पण शकतो.
What are we waiting for? We should take down this asshole.
I got a clean shot, man.
चला, ओके. ओ
Stay back!
भाई, आपल्यालाच भाई बोलो ना
Don't come any closer or I'll jump!
No, no, please, I'm begging you.
भाई, शपथ, तो फक्त एजवर उभा आहे भाई तिला घेऊन. चारी बाजूनी त्याला घेरलेले आहेत, स्नायपर्स वगैरे सगळे रेडी आहेत. आपण त्याला त्याचं नाव विचारूया आधी.
My name is Connor. What about you? What is your name?
Daniel! That's the name they gave me!
अच्छा, त्या डेव्हियंटचं नाव Daniel आहे.
Stay back!
आपण हळूहळू अप्रोच करू त्याच्यावर. अरे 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 भाई, तो घाबरेल. तो घाबरला, तो जेवढा स्ट्रेस होईल, आता अँड्रॉइड स्ट्रेस का होतोय पण माहीत नाही भाई, होऊ शकतो तो प्रॉब्लेम होईल. तर त्याला थोडं शांत करूया आपलं.
I know you're angry, Daniel, but you need to trust me and let me help you.
I don't want your help! Nobody can help me! All I want is for all this to stop! I just want all this to stop!
ठीक आहे, तसं आपण त्याला.
Are you armed?
Okay भाई, माझ्याकडे आहे का नाही काय सांगू, नाही नाही,
No, I don't have a gun.
You're lying! I know you have a gun!
I'm telling you the truth, Daniel. I came here unarmed.
Try तर करतोय त्याला आपण. जेवढा जास्त होऊ शकतो ना तेवढा जास्त आपण त्याला आराम म्हणजे शांत ठेवू आणि मग कसं तरी तिला साईडला करू बघू.
There's no way out, Daniel. What you've done is too serious. The only question is whether or not you take another innocent life.
हळूहळू पुढे जाऊ आणि त्याला शांत करायचा प्रयत्न करू.
It's not up to you! I'm holding all the cards! If I die, she dies!
Oh shit,
You hear me?
भाई साहब, सगळे रेडी आहेत शॉट मारायला. एक चुकी आणि वाट लागू शकते भाई. आपण पहिले तर छोट्या पोरीशी बोलून बघू.
Are you okay, Emma?
Please help me. I don't want to die. I don't want to die.
नाही नाही, Tension घेऊ नको, आम्ही तुला वाचवणार आहे भाई.
Nobody's going to die. Stay calm. Everything's going to be fine.
Okay भाई, काय करू याला काय कळत नाही. याच्यावर ब्लेम केला तर हा तिला टाकू शकतो. सिम्पथी देऊ याला जरा. थोडा काम कर, जेवढा शांत होईल ना तेवढा याला शांत करायचा ट्राय करू आपण.
I know it's not your fault. These emotions you're feeling are just errors in your software.
No, it's not my fault. I never wanted this.
आपली Probability वाढते सक्सेसची. जेवढा सक्सेसची प्रोबॅबिलिटी वाढेल तेवढा स्मूथ मिशन होणार आहे.
I loved them, you know? But I was nothing to them.
हो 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 भाई,
Just a slave to be ordered around.
आरामात भाई, आरामात. अरे तो किती एजवर आहे भाई.
I can't stand that noise anymore. Tell that helicopter to get out of here.
आज सांग त्याला, सांगू सांगू हेलिकॉप्टरला जायला सांगू दे. मे बी शांततेने काम होईल भाई, शांततेने काम होईल. तो शांत झाला ना तो तिला सोडू शकतो भाई.
There. I did what you wanted.
आपण ट्राय करू, त्याला पण वाचवायचा आणि तिला पण वाचवायचा.
You have to trust me, Daniel. Let the hostage go, and I promise you, everything will be fine.
Okay, आपली प्रोबॅबिलिटी वाढते भाई, काय टेन्शन नाही
I want everyone to leave. And I want a car. When I'm outside the city, I'll let her go.
भाई. Bye bye bye, compromise केलं तर प्रॉब्लेम होईल. काय करू? ए भाई, धावत चालला डायरेक्ट. ओ शिट, अरे भाई एवढा इझी. आई गो भाई, शॉट मारला त्यांनी. आई शपथ भाई, काय काम. कॉर्नर गेला भाई. मिशन सक्सेसफुल झालाय, बट कॉर्नर ऑफलाईन गेलाय. आणि बघूया आता पुढे काय होतं भाई. I think आपला परत रिजनरेट होतोय. आपण परत रिप्रोग्राम होऊन एका नवीन शॉपवर आलो I think. का असं असू शकतो. मे बी तो कॉर्नरच असेल. ही पोरगी कोण आहे पण?
This is the top-of-the-range household assistant. It cooks 10,000 different dishes, speaks 200 languages and dialects, and handles the
Come on, Zoe, let's go.
हे बघा, हा शॉप आहे अँड्रॉइडचा, ठीक आहे.
like elementary Good afternoon.
इथं AI model सगळे विकायला ठेवलेले आहेत, सगळे कस्टमर आलेले आहेत.
Honey, it looks amazing. This is exactly what we need.
हे बघा, ही एक छोटी आहे.
How much did you say it costs?
At the moment, we're doing a special promotion on this entire range.
एक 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 असे Item ठेवलेले आहेत उभे. हे सगळे अँड्रॉइड्स आहेत. तो उभा आहे, तो साईडला उभा आहे, तो डॅनियल सारखा दिसतो तो उभा आहे, ही एक आहे, हा एक आहे.
$7,999. It does absolutely all the
अरे भाई, सगळं Android शॉपच आहे. हा माझ्या बाजूला कोण आहे? हा Connor सारखा दिसतोय, मे बी मी Connor नाही आहे.
painting, plumbing, repairs. At night, it's an excellent choice, sir. Contacts emergency. If you'll just follow me, we'll process the order.
हे सगळेजण येतात अँड्रॉइड मशीन घ्यायला. बघा, पूर्ण shop आहे भाई हा.
The more expensive, but it has many
ठीक आहे, किती किती रुपयाला ठेवले असेल भाई, $1 लाख, $2 लाख असं आहे. आणि ते लोनवर पण देत असेल.
I don't like this guy.
आपल्याकडे तर सगळं लोनवर भेटतो भाई. हा कार्टा कोण आहे? हा जरा भिकाऱ्यासारखा दिसतोय.
There it is. It was a bit difficult getting it back in working order.
I spend a penny. Okay?
It was really messed up. What'd you say happened to it again?
The car hit it. Stupid accident.
Ah, I see.
अच्छा, ह्याने हा बनवायला दिला होता.
Anyway, it's as good as new now, except that we had to reset it, meaning we had to wipe its memory. I hope you don't mind.
That'll be fine.
Okay. Did you give it a name?
My daughter did.
Okay,
AX400, register your name.
काय नाव आहे?
Kara.
कारा, म्हणजे ही लेडीज आहे.
My name is Kara.
okay, म्हणजे हा डिफरंट कॅरेक्टर आहे. ठीक आहे. Okay bro, this is the Android city भाई. Welcome to the Detroit Become Human भाई. ठीक आहे, सुरुवातच गेमची एवढी कडक झालेली आहे. आपला जो Connor होता त्यांनी स्वतःला सॅक्रिफाईस करून त्या मुलीला वाचवलेलं आहे. ह्याच्यावरून आपण समजू शकतो की अँड्रॉइड आणि ह्युमनचं नातं या गेममध्ये किती क्लोज आहे भाई. ठीक आहे, आणि दुसऱ्या याच्यामध्ये दुसरा त्याचा जर आपण दुसरा भाग बघितला की आपल्याला समजतं की अँड्रॉइड जो त्यांच्या परिवारातला हिस्सा होता त्याने स्वतःहून त्याच्या मालकाला मारलाय आणि त्याच्या पोरीला मारण्याचा तो बेत आखून होता. का तर जिथं आपल्याला कळलं ती मॅगझिन होती की त्यांचं असं म्हणणं होतं, त्याचं असं म्हणणं होतं की त्या अँड्रॉइडनी त्यांच्यासाठी एवढं केलं, पण ते आता एक नवीन अँड्रॉइड विकत घ्यायला निघालेले. सो त्याला ते गार्बेजमध्ये टाकणार होते आणि ह्याला नवीन अँड्रॉइड घेऊन देणार होते. सो ती गोष्ट कुठेतरी त्या अँड्रॉइडला खटकली आणि त्यांनी एवढा मोठा पाऊल उचलला बाई. ठीक आहे, तर असा ह्या गेमचा पहिला एपिसोड आपल्याला झालेला आहे. तर मे बी तुम्हाला हा आवडला असेल आणि ह्या गेमची स्टोरीज आणि ह्या गेमचे एपिसोड आपण रेग्युलरली अपलोड करणार आहोत. तर भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत तर बाय बाय, टेक केअर आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.